पुण्यासाठी हा खूप अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या भारताची आतापर्यंतची सर्वात मोठी, सर्वात उत्कृष्ट आणि आंतरराष्ट्रीय दर्जाची सायकल रेस हा पुण्यामध्ये होते आणि पुण्यामध्ये होत असताना सुद्धा मात्र पुणे शहरमध्ये होत नाही आहे. पुणे शहरासोबत आपला जे पुणे ग्रामीण परिसर आहे तो उलटा जास्त मोठ्या प्रमाणावर कव्हर होत आहे. आणि पुण्यामध्ये सुद्धा कव्हर करताना जे आपला पुण्याचं सौंदर्य आहे ते सह्याद्रीचं सौंदर्य असो, त्याच्यामध्ये मुळशी, मावळ, राजगड, भोर, पुरंदर, Baramati हा संपूर्ण परिसराचा याचा समावेश आहे. हा आंतरराष्ट्रीय रेस रुटीन सारखी नसून क्रिकेटचा एक वर्ल्ड कप असतो तर त्या पद्धतीचा हा रेसचा दर्जा असणार आहे. पावणे दोनशे खेळाडू जगाभरापासून आपल्या गावामधून निघणार आहेत. आंतरराष्ट्रीय खेळाडूचा खेळ बघायला आपण शहरामध्ये जातो, तिकीट घेतो आणि मग स्टेडियममध्ये जातो. आपण उलटा केला, आपण आंतरराष्ट्रीय खेळाडूला आपल्या गावामध्ये आणलेला आहे. आपल्या गावाचे बरेचसे असे लोक आहेत ज्यांना संधी मिळत नाही आंतरराष्ट्रीय खेळ बघण्याची, आंतरराष्ट्रीय खेळाडू बघण्याची. हा संधी आपण त्यासाठी आज उभी केलेली आहे. दुनियाभराचे सर्वात सर्वोत्त उत्कृष्ट खेळाडू आपल्या गावामधून जेव्हा निघतील तेव्हा आपल्या गावाची प्रतिमा किती उंचीवर जाईल त्याची आपण कल्पना करू शकतो. आणि ते उंचीवर असाच नाही जाणार, ते हा मुले जाणार की जेव्हा हा रेस आपल्या गावापासून निघतील तेव्हा तो गावाचा परिसर संपूर्ण जगाभरामध्ये लाईव्ह टी व्हीवर बघितला जाणार आहे. आणि मात्र लाईव्ह टी व्हीवर नाही बघितला जाणार, जेव्हा त्या गावापासून ते रेस निघतील तर त्या गावाची माहिती, त्या गावाचा इतिहास, त्या गावाचा नैसर्गिक सौंदर्य याच्याबद्दल जो टी व्हीवर बसलेला कॉमेंटेटर आहे तो गावाची माहिती सांगेल. तर Morgaon गावाची माहिती जी आहे ते जगापर्यंत पोहोचतील, बाकी जे गाव आहे त्याचे जगापर्यंत पोहोचतील. हा आमच्या करण्याचे उद्देश चार पाच आहे. एक मुख्य उद्देश आहे की पुणे हा भाग एवढा सुंदर आहे की ते जगाच्या चित्रावर आला पाहिजे. आणि जगाच्या चित्रावर कसं येऊ शकतो की आपण इकडची माहिती दाखवली आणि बोलून सांगितली तर मग जगाभराचे लोक जे आहेत ते पर्यटनाच्या दृष्टीने या या ठिकाणी येतील, पर्यटनाचा अनुभव घेतील आणि आपली एक अर्थव्यवस्था जी आहे त्याला एक मोठा स्वरूप मिळेल आणि याच्याद्वारे ग्रामीण भागामध्येच एक रोजगारची संधी खूप मोठ्या प्रमाणावर येणाऱ्या काळामध्ये उभी होणार. कारण हा रेस जे आहे ते एक वर्षाची नसणार, दरवर्षी हा रेस चालू राहणार. जानेवारी महिन्यामध्ये आपण दरवर्षी घेणार आहोत आणि पुढच्या कालामध्ये आपण पहिल्या वर्षी सुरुवात करतोय, पुढच्या कालामधून मात्र पर्यटनासाठी लोक नाही येणार, हा रेस बघायला सुद्धा बाहेरचे लोक जे आहेत ते खेळाडूसोबत त्या देशाचे लोक या ठिकाणी येतील, मोरगावसारख्या गावामध्ये थांबतील, रेसचा अनुभव घेतील. तर पर्यटनाला वाढ देणे हे आपला एक उद्देश होता. दुसरा हा होता की हा रेसचे पाठोपाठ आपला जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, आपले रस्ते आहे, ते सुद्धा त्या पद्धतीने सक्षम झाले पाहिजे. आणि ते आपण मात्र तीन महिन्यामध्ये साडेतीनशे किलोमीटरचे रस्ते तयार करून दाखवलेलं आहे की प्रशासनाची लोकांची प्रशासन लोकांची एवढी ताकद आहे की कमी कालावधीमध्ये सुद्धा उत्कृष्ट काम केले जाऊ शकते. आता हा जे खेळाडू आपल्याकडे येतील तर त्या खेळाडूचा मनोबल वाढवण्यासाठी मोठ्या संख्येने रस्त्याचे बाजूला उभे राहून त्याचं स्वागत करणे हे आपलं आता मूळ काम आहे. वासुदैव कुटुंबकम जे भारताची एक संस्कृती आहे, ते संस्कृती आता जगाला दाखवायची आवश्यकता आहे आणि ते आपल्या ग्रामीण भागाचे लोक शहरीची पेक्षा जास्त चांगला करतात हे दाखवायची आवश्यकता. कारण असे प्रकारचे जे गेम्स असतात ते शहरी भागामध्ये असतात. ग्रामीण संस्कृती, ग्रामीण भागाच्या लोकांचा एक प्रेम, त्याचा सौहार्द हा जे आहे ते आपल्याला माहिती आहे, मला माहिती आहे, पण संपूर्ण जगाला आता माहिती झाली पाहिजे. तर त्यासाठी तुम्ही सर्व लोकांनी गावामध्ये सूक्ष्म नियोजन करावा. तुमच्या गावामध्ये जे मोठे गट आहेत त्याच्यामध्ये ग्रामपंचायत तर आहेतच, पण त्याच्यासोबत तुमचे गणेश मंडळ आहे, तुमचे N C C N S S cadets आहे, तुमचे मोठे कॉलेजेस, हायस्कूल्स आहेत, काही स्पोर्ट्स ग्रुप आहेत, तर त्याच्यामध्ये सायकलिंग ग्रुपचा पण समावेश आहे, इतर स्पोर्ट्स ग्रुपचा पण समावेश आहे. तुम्ही सर्व लोकांनी एकत्रित येऊन नियोजन करायचे की जेव्हा बावीस जानेवारीला दोन वाजेदरम्यान हा रेस तुमच्या गावाचे पासून निघतील तेव्हा मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उभे राहून महाराष्ट्राची जी संस्कृती आहे त्याच्यामध्ये नाट्य, नृत्य, संगीत, ढोल ताशे बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्या सर्व गोष्टीचा इनोव्हेटिव्हली नाविन्यपूर्णप्रमाणे वापर करून आणि त्या खेळाडूच्या आपल्या गावामध्ये स्वागत करायचे आहे. कमान सुद्धा तुम्ही टाकू शकतो. कमान टाकताना मात्र एवढीच काळजी घ्यायची घ्यायची आहे की त्याची मोठ साईज एवढी मोठी असली पाहिजे की रेसला कुठल्याही प्रकारचा अडथळा निर्माण होऊ नये. रंगोलीसारखी गोष्टीसुद्धाही तुम्ही करू शकतो. हे जे गोष्टी आहे हेच टी व्हीवर येणार. तुमचे रंगोली, तुमचे नाट्य, नृत्य हेच टी व्हीवर जास्त येणार. तर याच्याबद्दलची सर्व तयारी सर्व ग्रामस्थांनी आपण करावा. मोठ्या संख्येने आपण उभे राहून त्या खेळाडूचं स्वागत करा, त्याचा मनोबल वाढवा, जेणेकरून ते परत जाऊन बाहेर आणि सांगतील की कशा पद्धतीचा हा रेस जे आहे ते बाकी देशाच्या पेक्षा चांगला भारताने राबवला. कारण हे खेळाडू जे आहे ते वर्षभरात वीस ते पंचवीस रेसेसमध्ये, वीस ते पंचवीस देशामध्ये पार्टिसिपेट करत आलेले आहेत. तर त्याचा इकडचा अनुभव बाकी देशाचे अनुभवाची पेक्षा वेगळा आपल्याला दाखवायची आवश्यकता आहे.
आता हे सर्व करत असताना जेव्हा मी सांगतोय की हा रेस लाईव्ह असणार आहे, तर आपला परिसर पण लाईव्ह दिसणार आहे. तर हा परिसराचं जे सौंदर्य आहे, स्वच्छता आहे, ते ठेवण्याची आपली एक मोठी जबाबदारी आपल्या हातात आहे. आणि याच्यामुळे सर्व ग्रामस्थांनी एक मोठी स्वच्छता मोहीम येणाऱ्या दहा दिवसामध्ये राबवायची आहे. आपले सायकल रेसचा जे रूट आहे त्याचे जवळचे त्याचे साईड पट्ट्यामध्ये जे प्लास्टिक आहे, कचरा आहे, ते स्व शिवारी फेरी घेऊन आपल्याला स्वच्छ करायचे. आणि मात्र रेस पुरता नाही, एक हा रेस माझे मागे आमचा हे एक उद्देश आहे की आता एवढा सुंदर असताना सुद्धा आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर रस्त्याच्या बाजूला स्वच्छता दिसत नाही आहे, प्लास्टिक असतो, बरेचसे गोष्टी असतात. त्यासाठी वेगवेगळे कारण सांगितले जातात की आपली ग्रामपंचायत तेवढी सक्षम नाही आहे कचरा उचलण्यामध्ये, यंत्रणा तेवढी सक्षम नाही आहे. पण काय की आपल्याला एक थोडासा एक पाव मागे घेऊन एक हा विचार केला पाहिजे की मात्र ग्रामपंचायत किंवा प्रशासनावर ह्या गोष्टी टाकणे की ते आपण कचरा टाकू आणि ते स्वच्छ करून घेणार, हा पण बरोबर गोष्टी नाही आहे. एक बदल आपल्याला आपल्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये आणणे आवश्यक आहे की आपण कुठेच काही कचरा टाकला, पुढे गेलो, कोणी येतील ते उचलतील, हा पद्धत सुद्धा बदलली पाहिजे. रस्त्याच्या बाजूला आपला कचरा का दिसतो की आपण गाडीमध्ये जाताना जे काही गाडीमध्ये खायला पिला ते घेतलं आणि मग बाहेर टाकला. त्याच्याऐवजी जर आपण गाडीमध्ये ठेवून त्यांना घरापर्यंत आणलं तर अशा प्रकारची साफसफाई साफसफाई ते राहतील आणि स्वच्छता राहतील. तर अशा प्रकारचं एक जे आहे ना नवीन चळवळ सुद्धा आपल्याला पुण्यामध्ये निर्माण करण्याची आवश्यकता आहे. आणि हा रास मी म्हणूनच हा निरोप जे आहे तो रस्त्याच्या बाजूला उभे राहून त्याचं स्वागत करावा हा मी पुण्यामध्ये बसून सुद्धा दिला असता, पण इकडे येण्याचा आमचा मूळ कारण हाच आहे की आपल्याला एक पुण्यामध्ये आपण चळवळ निर्माण करू, एक नवीन क्रांती निर्माण करू आणि स्वच्छता आणू आणि त्यासाठी सर्व लोकांचा आपण सहभाग घेऊ. आणि याच्यामध्ये गावापासून सुरुवात केली तर त्याला प्रतिसाद जास्त मिळतो, हे आपला आतापर्यंतचा अनुभव आहे. कुठल्याही गोष्टीला जर चांगली सक्सेस घ्यायची असेल तर त्याची एक सुरुवात जी आहे ते गावापासून केली पाहिजे, कारण गावामध्ये जे एक कम्युनिटी पार्टिसिपेशनची भावना असते ते जास्त असते. लोक एकत्रित एक दुसऱ्याला खूप बल देतात, मदत करतात. तर हा रेसच्या अनुषंगाने खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला स्वच्छता मोहीम सुद्धा घ्यायची आहे. जेव्हा हा रेस आपल्या गावामध्ये येतील तेव्हा शिस्त पाळणे सुद्धा आवश्यक आहे की रेस बघायची आहे पण रेसचे मध्ये कोणी नाही आलं पाहिजे. आणि त्याच्यासोबत त्या दिवशी बावीस जानेवारीला शेतमध्ये आपण प्रत्येक दिवशी आपले जनावर सोडतो, तर त्याच्याबद्दलची सुद्धा सूचना सर्व शेतकऱ्यांना देणे आवश्यक आहे की बावीस जानेवारीला एक दिवशी मात्र आपले जे जनावर आहे त्यांना शेतामध्ये सोडू नये, जेणेकरून ते रस्त्यावर येऊ नये. कारण काय आहे की रस्त्यामध्ये जर जनावर आले, रेस थांबली तर हा कॉम्पिटिशन आहे, तर ह्या कॉम्पिटिशनला खूप मोठा फटका बसू शकतो. तर याच्या पद्धतीचे नियोजन तुम्ही सर्व लोकांनी करायचे. हा रेस जे आहे हा यशस्वीप्रमाणे पार पाडण्यासाठी मात्र दर्शक नाही, आपल्या प्रत्येक गावामधून काही व्हॉलेंटियर्सची सुद्धा आवश्यकता आहे. हे व्हॉलेंटियर्स जे आहेत ते हा रेस यशस्वीप्रमाणे पार पाडण्यासाठी काम करतील, पोलीसची मदत करतील, जे क्राऊड आहे त्यांना कंट्रोल करतील, जे जनावर आहे ते रस्त्यावर येऊ नये त्याच्याबद्दलची खात्री घेतील आणि प्रशासनासोबत समन्वय साधून हा रेस शासन, प्रशासन आणि जनता हा तिघेही जे महत्त्वाचे स्टेक होल्डर्स आहेत आणि एकत्रित येऊन केलेली आहेत, तर त्या ते मेसेज आपल्याला संपूर्ण जगासमोर घेऊन जायचे आहे. तर या पद्धतीने तुम्ही सर्व लोकांकडून नियोजन आणि त्याची अंमलबजावणीची आवश्यकता आहे. दहा दिवस आहे आपल्याकडे रेस चालू होण्याच्या आधी. एकोणीसला रेस चालू होतील, तुमच्या गावामध्ये बावीसला पोहोचतील, तुमच्याकडे अजून तीन दिवस जास्त आहे. तर हा दरम्यान तुम्ही मोठ्या प्रमाणावर तुमची तयारी करावा. हा एक त्योहार आहे तसा पद्धतीने समजून त्यांना साजरा करा, कारण तुम्ही आज जेवढे जास्त ते पाय उचलतील तेवढे नवीन जी आपली पिढी आहे त्याच्यामध्ये एक नवीन ओढ निर्माण होतील हा रेसबद्दल. क्रिकेट असाच नाही झाला, क्रिकेटबद्दल सुद्धा सुरुवात झाली, कुठे आपण जिंकणे चालू केलो, मग प्रत्येक ठिकाणी लोकांनी खेळणे चालू केलं आणि आज एवढा मोठ्या संधी सर्व नवीन पिढीला आहे. तर तशी नवीन संधी आपले तरुण लोकांसाठी आपल्याला सायकलिंगमध्ये सुद्धा उभी करायची आहे. सायकलिंगमध्ये ऑलिम्पिक्सचा जर विचार केला तर थर्ड हायेस्ट मेडल्स आहे, म्हणजे आपले कबड्डीसारखी गेम आहे त्याच्यापेक्षा बरेचसे पटीने जास्त मेडल हा ऑल ऑलिम्पिक्समध्ये सायकलिंगचा आहे. तर हा गेमच्या मागे आपण आपले खेळाडूसुद्धा तयार करणार आहोत पुढच्या काळामध्ये, तर त्यासाठी तुम्ही सर्व लोकांनी सहकार्य करावा. आणि आज या ठिकाणी तुम्ही सर्व लोक आले, सर्व मेसेज बघितला आणि मला नक्की विश्वास आहे की आता याच्या ह्याच पद्धतीने सर्व गावामध्ये बैठका होतील, बैठकामध्ये सर्व स्टेक होल्डर्सला बोलवता जा बोलवलं जातील. कॉलेजेस असो, स्कूल असो, गणेश मंडळ असो, ग्रामपंचायत असो, मीडिया असो, सर्वांना बोलवलं जाईल आणि ह्या पद्धतीने नियोजन केलं जाईल. आणि जेव्हा आपली रेस या परिसरापासून निघेल तेव्हा असा चित्र असला पाहिजे की चारही टप्प्यापैकी सर्वात जास्त जे चांगला अनुभव आला तर ते हा सासवड Baramati या रस्त्यामध्ये आला. आता पुढे आता पुढे अजून बरेचसे गावामध्ये आम्हाला जायचे आहे, सासवडपर्यंत जायचे आहे. तर तुम्ही सर्व लोकांची आम्ही रजा घेतो आणि तुम्ही हा रेस यशस्वी करा तसा मला नक्की विश्वास आहे. धन्यवाद सर्वांना.